नमस्कार मंडळी, पावभाजी आपण सगळेच खातो, लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळ्यांनाच पावभाजी आवडते. पण तुम्ही कधी पावभाजी पराठा खाल्ला आहे का? माझ्या मुलांचा आवडता पराठा पावभाजी पराठा. हा पराठा मी मुलांच्या टिफिनसाठी नेहमीच देत असते. तर आज मी तुम्हाला बनवून दाखवणार आहे पावभाजी पराठा. चला तर त्याची कृती बघून घेऊया. इथं पावभाजी पराठा बनवण्यासाठी आपल्याला पहिला तर ह्या भाजी निवडून घ्यायच्या आहे. इथे मी फ्लावर घेतलेला आहे. पहिल्यांदा हा फ्लावर आपल्याला काढून घ्यायचा आहे. इथे मी फरसबी घेतलेली आहे. फरसबीच्या पहिला ह्या अशा शिरा काढून घ्यायच्या आणि कट करून घ्यायच्या आहे. इथे घेतलेला आहे मी गाजर. गाजर आपल्याला सोलून घ्यायचा आहे. याचे आपल्याला तुकडे करून घ्यायचे आहेत. आता हे बघा, सर्व भाज्या आपल्या कापून झालेल्या आहेत. मी इथं मटारही घेतलेला आहे. तुम्ही कोणती भाजी, म्हणजे तुम्हाला फ्लावर जास्त पाहिजे असेल, मटर जास्त पाहिजे असेल, त्या हिशोबात तुम्ही भाज्या कमी जास्त करू शकता. आता मी इथे एका चॉपरमध्ये ह्या सगळ्या भाज्या काढून घेते आणि चॉप करून घेते. तुमच्याकडे फूड प्रोसेसर असेल तर त्याच्यामध्ये तुम्ही ह्या भाज्या छान अशा चॉप करून घेऊ शकता. पण आपल्या घरी जर चॉपरच असेल तर त्यांनी खूप मस्त अशा ह्या भाज्या चॉप होतात. आता इथे मी कुकरमध्ये घेतलेले आहे तीन बटाटे, त्याच्यामध्ये घातलेलं आहे पाणी. आता झाकण लावून घ्यायचं आहे. याच्या आपल्याला दोन ते तीन शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत आणि कुकर थंड होण्यासाठी ठेवून द्यायचा आहे. कुकर थंड होते तोपर्यंत इथे मी कांदा घेतलेला आहे. एक मीडियम साईजचा कांदा घेतलेला आहे, तो आपल्याला कापून घ्यायचा आहे. हे बघा, आपल्याला कांदा एकदम बारीक करून घ्यायचा आहे, कारण की पराठा करतोय तर मोठा कांदा नाही चालणार, बारीकच करून घ्यायचा आहे. तर अशा पद्धतीने आपल्याला कांदा एकदम बारीक चिरून घ्यायचा आहे. आता कांदा चिरून झालेला आहे. इथं मी फोडणीची तयारी करते. तर पॅनमध्ये घ्यायचं आहे तेल. इथे मी सव्वा चमचे तेल घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे जिरं, बारीक चिरलेला कांदा. आता कांदा आपल्याला ट्रान्सपरंट होईपर्यंत छान असा परतवून घ्यायचा आहे. आता याच्यामध्ये घालायचे आहे आलं लसूण मिरची कोथिंबीरची पेस्ट. ही पेस्टही आपल्याला तेलावर छान अशी परतवून घ्यायची आहे.
आता हे सर्व छान परतलं गेलं की याच्यामध्ये घालायचे आहेत मसाला. इथे घेतलेले आहे मी पाव चमचे हळद, दोन चमचे आगरी मसाला, दोन चमचे पावभाजी मसाला आणि एक चमचे चाट मसाला. आता हे सर्व मसाले मी कांद्यावर घातलेले आहेत आणि छान असे परतवून घ्यायचे आहेत. अर्धा एक मिनिटं परतवलं की मसाल्यांचा छान असा सुगंध सुटतो. त्याच्यानंतर आपल्याला त्याच्यावर ही चॉप केलेली भाजी टाकायची आहे. आता हे छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता हे सर्व व्यवस्थित मिक्स झालेलं आहे. याच्यात मी अगदी थोडंसं पाणी घालत आहे, जास्त घालायचं नाहीये कारण की या वाफेवरच आपल्याला हे भाजी शिजून घ्यायची आहे. तर झाकण देऊन ठेवलेलं आहे. भाजी शिजत आहे तोपर्यंत इथं मी कुकरचं झाकण काढलेलं आहे. आता ही बटाटी सोलून घ्यायची आहेत. आता ही बटाटे आपल्याला मॅश करून घ्यायचे आहेत. आता मी झाकण काढलेलं आहे. भाजी आपली छान अशी शिजली गेलेली आहे. तीन ते चार मिनिटात आपली भाजी मंद आचेवर छान शिजली गेलेली आहे. त्याच्यात मी ही मॅश केलेली बटाटे घातलेली आहेत आणि आता घालत आहे चवीनुसार मीठ. आता हे सर्व आपल्याला छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. सर्व भाज्या आपण अगदी बारीक चॉप करून घेतलेल्या होत्या, त्याच्यामुळे भाजी शिजायला वेळ लागत नाही, भाजी पटकन शिजली जाते. आता हे आपलं पराठ्यासाठी सारण परफेक्ट झालेलं आहे. काही वेळेस सारण पातळ होतं, पातळ सारण झाल्यामुळे पराठा फुटला जातो. तर जर कोणाचं सारण पातळ झालं तर त्याच्यामध्ये घालायचं आहे बेसन पीठ किंवा तांदळाचं पीठ किंवा ज्वारीचं पीठ किंवा बाजरीचं पीठ. गव्हाचं पीठ, मैदा, कॉर्नफ्लोअर घालायचं नाहीये आणि घट्टसर असं मिश्रण तयार करून घ्यायचं आहे. आता याच्यावर मी घातलेली आहे बारीक चिरलेली कोथिंबीर. आपलं सारण मस्त तयार झालेलं आहे. आता मी पराठ्यासाठी पीठ मळून घेते. आता इथे मी घेतलेलं आहे दोन प्लेट पीठ, त्याच्यामध्ये थोडंसं मीठ घालायचं आहे. आता याच्यामध्ये थोडं थोडं पाणी घालून आपल्याला हे पीठ मळून घ्यायचं आहे. पीठ एकदम नरमही मळायचं नाहीये आणि एकदम घट्टही मळायचं नाहीये, मीडियम असं पीठ मळून घ्यायचं आहे. याच्यावर घालायचं आहे थोडं तेल. पुन्हा आपल्याला पीठ छान असं मळून घ्यायचं आहे. पीठ मळल्यानंतर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं तरी आपल्याला पीठ झाकून ठेवायचं आहे. तर आता दहा ते पंधरा मिनिटं झालेलं आहेत. आता मी एक पिठाचा गोळा तयार केलेला होता, त्याची असं चपातीसारखं लाटत आहे. थोडं जास्तच पीठ घ्यायचं आहे, जाडसर लाटून घ्यायचं आहे. त्याच्यामध्ये घालायचं आहे आपल्याला सारण. तर आज मी तुम्हाला पराठा स्टफ करायच्या दोन पद्धती दाखवणार आहे. पहिली पद्धत ही आहे, चपाती लाटायची, त्याच्यामध्ये सारण भरायचं आणि अशा पद्धतीने आपल्याला हा पॅक करून घ्यायचा आहे.
दोन्ही साईडनं दाबून पीठ लावून आपल्याला हे जाडसर असं लाटून घ्यायचं आहे. हलक्या हाताने आपल्याला हे लाटायचं आहे. पराठा म्हटलं की तो जाडच असतो, तर अशा पद्धतीने आपल्याला तो लाटायचा आहे. आता मी दुसरी पद्धत दाखवते. इथे मी पिठाचा गोळा घेतलेला आहे. तर आपण पुरणपोळीला जसं करतो, बोटींच्या आणि अंगठ्याच्या साहाय्याने आपल्याला पिठाची अशी वाटी तयार करून घ्यायची आहे. त्याच्यात सारण भरायचं आहे आणि पुरणपोळीला जसं आपण सारण भरतो तसं हे आपल्याला भरून घ्यायचं आहे. दोन्हीपैकी तुम्हाला जी पद्धत सोपी वाटते त्या पद्धतीने तुम्ही हे पराठे बनवू शकता. मी नेहमी अशाच पद्धतीने पराठे बनवते. तर पिठामध्ये हे डीप केलेलं आहे, सर्व पीठ लावून घेतलेलं आहे. आता हे हलक्या हाताने लाटून घ्यायचं आहे. बघा, मस्त असा पराठा लाटून झालेला आहे. तर आता इथं तवा गरम करत ठेवलेला आहे, त्याच्यामध्ये घालायचा आहे पराठा. एका साईडनं शेकलं गेलं की दुसऱ्या साईडनेही आपल्याला शेकून घ्यायचं आहे. पुन्हा पलटी करायचं आहे. आता याच्यावर घालायचं आहे तूप. पराठ्याला सहसा तूपच लावायचं. तूप लावलं की पराठ्याला चव खूप छान येते, म्हणून मी नेहमी पराठ्याला किंवा चपातीला मी तूपच लावते. तुम्हाला तूप आवडत असेल तुम्ही तूप लावू शकता, तुम्हाला तेल आवडत असेल तुम्ही तेल लावू शकता, तुमच्या आवडीवर आहे. दोन्ही साईडनं तूप लावून पराठा अलटून पालटून छान असा खरपूस शेकून घ्यायचा आहे. हा बघा, आपला मस्त असा पराठा तयार झालेला आहे. तर तुम्ही हा पराठा तुमच्या मुलांना टिफिनलाही देऊ शकता. अत्यंत पोटभरीचा असा हा पराठा आहे. हे बघा, तुम्ही स्टफिंग बघू शकता. तर तुम्ही हा पराठा तुमच्या मुलांना टिफिनलाही देऊ शकता. सकाळी नाश्त्यालाही तुम्ही हा पराठा खाऊ शकता, दुपारी जेवणातही खाऊ शकता आणि रात्रीच्या जेवणातही खाऊ शकता. असा हा आपला पावभाजी पराठा तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची माझी पराठ्याची रेसिपी कशी वाटली? जर तुम्हाला आजची माझी रेसिपी आवडली असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि अजूनपर्यंत जर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.